नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण D M E R Mumbai यांची जी दोन हजार पंचवीससाठीची जी गड्डा संवर्गासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यासाठी कुठले कुठले पद असणार आहेत, अर्ज कोण करू शकतो आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज करण्यासाठीची लागणारी डॉक्युमेंट कुठली असणार आहेत, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता याची संपूर्ण माहिती, याच्यासोबतच परीक्षा शुल्क काय असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पाहणार आहोत डी एम ई आर म्हणजे जे आहे महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय औषधद्रव्य विभागाची ही दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ते प्रसिद्ध झालेले आहे मुंबई यांची. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे विभाग आहे तर गड्ड संवर्गासाठी सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई जे आहे तर त्याची तिथे एकोणवीस पदे आहेत. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबईसाठी सहा आहेत. परिचर्या शिक्षण संस्थान अकरा आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई यांचे एकोणतीस पदे आहेत. आयुष संचालनालयात महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे सहा, पोद्दार रुग्णालय जे आहे त्यांचे पंचेचाळीस आणि रा आ पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय आयुक्त मुंबई यांचे पंधरा असे दोनशे दहा पदासाठीची ही दो डी एम ई आरची दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली मुंबईसाठीची गड्ड संवर्गासाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची वेबसाईट पण देण्यात आलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी इथे देण्यात आलेल्या आहेत. अर्ज करण्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे किमान दहावी पास असणं आवश्यक आहे. याच्यासाठी कॅटेगरीनुसार जे डॉक्युमेंट लागतात तर ते संपूर्ण डॉक्युमेंट देण्यात आलेले आहेत, ते व्यवस्थित बघा तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधनं येता त्यानुसार तुमच्याकडे ते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. जर डॉक्युमेंट नसतील तर ते लवकरात लवकर काढून घ्या, कारण आता येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची जाहिरातही लवकरच प्रसिद्ध होत आहे. जर तुमची बारावी झालेली असेल आणि अठरा वर्ष पूर्ण असेल तर सर्व विद्यार्थी त्याच्यासाठी पात्र असणार आहेत. आणि ज्यांचे दोन हजार बावीस तेवीसमध्ये जे आहे तो वयोमर्यादा ओलांडले आहे त्यांनाही आता वयोमर्यादेची एक संधी देण्यात येणार आहे. त्याच्यामुळं पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पण खूप आनंदाची बातमी जी आहे तर ती आलेली आहे. लवकरच भरतीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे. जे विद्यार्थी फिजिकल करत आहेत त्याच्यासोबतच अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाची आता वेळ आहे. तर ड गड्ड संवर्गासाठी D M R E Mumbai यांची ही जाहिरात आहे. याच्यासाठी जे आहे तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सॉरी डॉक्युमेंटचे क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती किमान तुमची दहावी पास असणं आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. माजी सैनिकांना शैक्षणिक अर्हता जी आहे तर त्याच्या संदर्भातलं देण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच जे आहे सहा जून दोन हजार सतरा अन्वयेनुसार उमेदवार कोणत्याही शासकीय मान्यताप्राप्त विद्या महाविद्यालयातून शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे दहावी पात्र असणं आवश्यक आहे. तथा तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक असल्यास नसलेल्या पदाच्या पंधरा वर्ष झालेल्या उमेदवाराला जे आहे तर आर्मी संदर्भातलं जे डॉक्युमेंट सॉरी ते शैक्षणिक पात्रता आहे तर ते देण्यात आलेले. वयोमर्यादा जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस असणार आहे, मागासवर्गीयासाठी अठरा ते त्रेचाळीस असणार आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन असेल तर अठरा ते पंचावन्न आहे, माजी सैनिक असेल तर पंचेचाळीस आहे, खेळाडू प्रावीण्य असेल तर पण त्रेचाळीस आहे, दिव्यांग उमेदवार असाल तर तुम्हाला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त तर तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्तमधून असाल तर पंचेचाळीस आहे. इथं वयोमर्यादा संदर्भातल्या क्रायटेरिया जो देण्यात आलेला आहे. त्यानंतर परीक्षा जी आहे तर ती तुम्हाला शंभर गुणाची होणार आहे. शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही परीक्षा असेल, दोन तासाचा कालावधी असेल. परीक्षेचे स्वरूप जे आहे तर ते तुम्हाला मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस, सामान्यांचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस असे शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही परीक्षा असणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि याच्यासाठी जे आहे तर प्रत्येक गुण जे आहे तर ते चुकीच्या उत्तराकरता प्रत्येकी एक गुण वजा करण्यात येणार आहे. म्हणजे निगेटिव्ह मार्किंग जे आहे तर ते याच्यासाठी लागू असणार आहे. याच्यासाठी घट संवर्गासाठी डी एम ई आरची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे दोन हजार पंचवीससाठीची मुंबईसाठीची. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत आणि ज्यांच्याकडे डॉक्युमेंट क्लिअर आहे तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार तर तुमचा दहावीचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्ग असला त्याचा पुरावा, आर्थिक दुर्बल घटकातून असाल तर त्याचा पुरावा, त्या अर्ज सादर करताना अंतिम दिनांकाचं वय नॉन क्रिमिनल पाच दिव्यांग असेल तर त्याच्या संदर्भातले खेळाडू प्रावीण्यमधून भरायचा असेल किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन असेल तर त्याचा पुरावा, एस एस सी नावात बदल झाला असला त्याचा पुरावा, भारतीय नागरिकत्व असल्याचा पुरावा आणि मराठी ध्या भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा जे आहे तर ते देणं तुम्हाला कंपल्शन असणार आहे. सर्वसाधारण सूचना ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रणाली जी आहे तर ती कशा पद्धतीने करायची त्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. परीक्षेचे केंद्र निवडी संदर्भात देण्यात आलं आहे. त्याच्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एक हजार, राखीव प्रवर्गातून असाल, मागासवर्ग असाल आणि आर्थिक दुर्बल घटकातून असाल तर नऊशे रुपये असणार आहे. माजी सैनिकासाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार. ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते तुम्हाला परीक्षा शुल्क अदा करता येणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे अठरा आठ दोन हजार पंचवीसपासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही इथं अर्ज करू शकता. डी एम ई आरची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी ते नक्की अर्ज करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठले पदं जे आहेत तर ते कुठल्या पदासाठी किती जागा आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर कक्षसेवकसाठीची एकोणचाळीस आहेत, तर सुरक्षा रक्षक पहारेकरीचे एकवीस आहेत, सहाय्यक स्वयंपाकी बटन पॅन्ट बॉय जे आहेत नऊ आहेत, हमाल मजूरचे सहा आहेत, मजूरचे दोन आहेत, शिपाई कनिष्ठ चपराशीचे चौदा आहेत, माळीसाठीचे चार आहेत, पोस्ट मास्टर मास्टरम रूम जे आहे तर त्याच्यासाठीचे एक आहे, आयासाठीचे सात आहेत, क्षकिरण सेवकचे सात सहा पद एक आहे, प्रयोगशाळा परिचरचे सहा आहेत, प्रयोगशाळा सेवकचे अकरा आहेत, सेवकसाठीचे आठ आहेत, दन दवाखाना सेवकचे दोन आहेत, रुग्णपट वाहकचे दोन आहेत, अंधारखोली परिचरचे चार आहेत, सहाय्यक परिचरचे एक आहे, ग्रा प्राणीगृह पालचं एक आहे, नावीसाठीचं एक आहे, भांडार सेवकचे चार आहेत, पिंजारीचे एक आहे, रामोशीचे एक आहे, तर चतुश्रेणी कर्मचारीचे चार आहेत आणि ग्रंथपाल सेवकचे एक आहे, असे एकशे एक्कावन्न. मग ज्या ज्या रुग्णालयामध्ये किती जागा आहेत त्यानुसार जे आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार तुम्ही इथं व्यवस्थित बघा आणि त्यानंतर अर्ज करा. खेळाडू संदर्भातले जे आहेत, आरक्षणासंदर्भातले आणि कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही बघा आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.